आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिले जाते आणि त्यानुसारच जानेवारी महिन्यात उद्या म्हणजेच गुरुवारी अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या आहे. याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार देखील आहे. त्यानुसार अमावस्या समाप्तीने पौष महाची म्हणजेच पौष महिन्याची सुरुवात देखील होत आहे. पंचांगणानुसार आज म्हणजेच दहा जानेवारी रोजी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल, तर उद्या म्हणजेच अकरा जानेवारीला सायंकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांनी समाप्त होईल. उदया तिथीनुसार अमावस्या अकरा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार जाणून घेऊया या दिवशी स्नान आणि दानाचे काय महत्त्व आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने आणि विधीनुसार जगाचं पालन करणाऱ्या विष्णुदेवाची पूजा केली जाते. यासह आपल्या पूर्वजांना नैवेद्य देण्याची परंपरा आहे. या दिवशी गरिबांना दान द्यावेत. अमावस्येला स्नान आणि दान केल्याने पुण्य लाभते. आता यासाठीच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या असतात, याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा आपण बघून घ्यावा. तर सुख समृद्धीसोबतच पितरांना मोक्षप्राप्ती मिळवून देण्यासाठी हा जो दिवस असतो तर तो विशेष मानला जा जातो. अमावस्येच्या दिवशी व्रत केल्यास त्रास आणि संकटांपासून मुक्ती मिळत असते. या दिवशी ब्राह्मणांना भोजन देत त्यांना दक्षिणा द्यावी, असे केल्याने शुभ फळ मिळते. याशिवाय पितरांना तृप्त करण्यासाठी अमावस्या तिथीला पिंडदान, तर्पण करावे. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळत असतो. मार्गशीर्ष अमावस्येला सूर्य आणि पितरांच्या उपासनेला खूप महत्त्व असते. अशात या दिवशी सूर्य आणि शनीचे परिवर्तन काही राशींसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. सूर्य आणि शनी हे ज्योतिषशास्त्रातील सर्वात महत्त्वाचे ग्रह मानले जातात. जेव्हा ते संक्रमण करतात तेव्हा त्यांच्या राशीवर खोल प्रभाव पडतो. तर कोणत्या कोणत्या राशी आहेत त्या, तर वृषभ रास, त्यानंतर कर्क रास, कुंभ रास, तर या तीन राशींचा खूप चांगला प परिणाम ह्या अमावस्येला त्यांना दिसणार आहे. तर आता ही थोडीशी अमावस्येची माहिती आपण बघितलेली आहे. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला लवंगांचा एक उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीला लवंग ह्या खूप प्रिय असतात. आता याच लवंगांचा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, तर तर आपल्या घरातील नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष आणि त्याचबरोबर घरामध्ये जे लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग बंद झालेले आहेत तर ते खुले होण्यासाठी आणि घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी आपल्याला लवंगांचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. आता उद्या अमावस्येच्या दिवशी हा उपाय कधी करायचा, तर उद्या जमलंच तर सकाळी करा, जमलंच तर संध्याकाळी करा. संध्याकाळी म्हणजे कधी, तर पाचच्या आत करावे लागेल, कारण पाच नंतर अमावस्या संपणार आहे, त्यामुळे जमलंच तर पाचच्या आत करा, भर दुपारी करू नका. मी तर तुम्हाला सांगेल की तुम्ही ज्यावेळेस आंघोळ करतो आपण, आंघोळ केल्यानंतर जी आपली देवपूजा होती रोजची, तर देवपूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. तर उपाय काय करायचा आहे बघा.
या उपायासाठी तुम्हाला लवंग घ्यायच्या आहेत. आता लवंग किती घ्यायच्या आहेत तर तुम्हाला तीन किंवा पाच लवंग तुम्ही घेऊ शकतात. लवंग घेत असताना त्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या वगैरे अशा घेऊ नका. अखंड ज्या फुलवाल्या लवंग असतात तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक छान तुपाचा दिवा तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. जिथे आपण हा उपाय करणार आहोत आपल्या देवघरापाशी, तर तिथे आपल्याला एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा नसेल तर जो कोणता तुम्ही दिवा लावता तर तो दिवा तुम्ही लावू शकता. ते तर त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या लवंग आहेत तर त्या एखाद्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर पहिली लवंग आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. पहिली लवंग हातामधले घेतल्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता तीन लवंग घेतल्या तर तुम्हाला तीन वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. पाच लवंग घेतल्या तर पाच वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. पहिली लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि जो दिवा आपण प्रज्वलित करून घेतलेला आहे तर त्या दिव्यामध्ये आपल्याला ही जी लवंग आहे तर ती टाकायची. परत त्यानंतर दुसरी लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला ही जी लवंग आहे तर ती टाकायची आहे. असं आपल्याला तीन वेळेस करायचं आहे, पाच वेळेस करायचं आहे. तुम्ही जितक्या लवंग घेणार तर तितक्या वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता हे ब पण लक्षात ठेवा की जो दिवा तुम्ही देवघरामध्ये लावलेला आहे तर हा उपायाचा दिवा हा सेपरेट असावा आणि देवघरातला दिवा हा सेपरेट असावा. कोणत्याही धातूचा उपायासाठी जो तुम्ही दिवा घेणार आहात तर तो कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल, अगदी मातीची पंती जरी घेतली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर दिव्यामध्ये आपल्या लवंग टाकून झाल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष दूर होते, माझ्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर नांदू दे, लक्ष्मी प्राप्तीतील जे काही अडथळे आहेत तर ते अडथळे दूर होते, अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो अशा पद्धतीने करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. घरातील सर्व दोष, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष नष्ट होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर नांदेल. लक्ष्मी प्राप्तीतील जे काही मार्ग बंद झालेले आहेत तर ते मार्ग खुले होले. नंतर त्या लवंगांचं काय करायचं तर बघा, तुम्ही हा जो दिवा आहे, दिवा भिजल्यानंतर ज्या लवंग आहेत तर त्या निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली जरी टाकून दिल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे, नक्की करून बघा, नक्की तुम्हाला उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.